कोणी रेल्वेनं जाईन, कोणी विमानानं जाईन, कोणी जहाजानं जाईन, पण जाणे आहे त्या स्टेशनावर, नाही का? जिथं जायचं तिथंच जाऊ, पण टाइम लागेल थोडा कमी जास्त. कोणी पैदल जाईन, कोणी सायकलनं जाईन, कोणी बसनं जाईन, कोणी आपल्या स्वतःच्या मालकीच्या गाडीनं जाईन, स्कॉर्पिओनं जाईन, जाईल, पण रोड तोच आहे, जाणं तिथंच आहे, है ना? किती काही नद्या, किती काही नाले, किती काही झरे कसे बी आले, ते नदीलेच मिळते. आणि नदीले मिळले का ते मग मोठी नदी बनून सागराला मिळून जाते. जैसी नदी सागराशी मिळे, सोडोनी कष्ट, भेदभाव कष्ट बळे, तिचे सर्वची होते कार्य सागरी मिळण्यासाठी. पहा, तसाच हा जीव आहे. हा जीव सुद्धा त्या प्रभूच्या चरणावर विलीन व्हासाठी तळमळ करते. का निज रूप दाखवा हो, हरिदर्शनास यावो, निज रूप दाखवा हो, हरिदर्शनास यावो, निज रूप दाखवा. निज रूप दाखवा पार्थास दावियले ते विश्वरूप द्यावो. त्या कुरुक्षेत्रामध्ये जे अर्जुनाला दाखवलं होतं, तसे संत म्हणतात, त्या पार्थाले दिलं ना तुम्ही विश्वरूप, आम्हालाही आमचं निजरूप दाखवा, आम्हालाही त्या चरणावर विलीन करा, आम्हालाही तुमच्या सानिध्यात येऊ द्या देवा. थकलो या संसाराच्या पायी. या संसारात सुख नाही, हे दुःखाचं कारण आहे. किती काही करा घरी, तरी कोणी हार टाकणार? किती काही करा. हे माऊली सकाळपासून उठते, कसं वाटते त्या घराले, वा वा, हा मालक किती बिचारा कष्ट करते, पण एकामेकाची तुम्ही किंमत करत नाही. आजपासून किंमत करणं चालू करून द्या. अर्धा काला इथंच झाला तुमचा. कशी हो सकाळी 3 वाजता उठली, काय तुला थकवा गिकवा नाही का? मले झोप ये हो, मले पक्की झोप ये, असं म्हणा घरी जाऊन मालकांनी. हा, तू 4 वाजता 3 वाजताच उठली, सडा बिडा केला, रांगोळी टाकल्या. मी जेव्हा आंघोळ करून बाहेर निघालो बा, तो म्हणन माणूस, म्हणा असं, काय रस्ता स्वच्छ होता, काय रांगोळी होत्या. तिच्या मनाले बरं वाटन, वा, माझ्या मालकानं माझी कदर केली. बस एवढं करा. हा, काला झाला अर्धा. मग तुम्ही म्हणा मालकाले वावरातून आल्यावर, काय किती काळे काळे पडले हो तुम्ही, हा, किती उन्हामध्ये पाणी वल्लं तुम्ही, किती कष्ट केले, हा, हा, किती कष्ट आहे तुमचे, तुमच्यामुळं आमच्या घराला शोभा आहे हो. तुम्ही रोज कामाला जाता ना, म्हणूनच दोन पैसे घरी येते आणि किराणाचा थैला भरून येते. माझ्या पोराची फी तुम्हीच भरता. एवढं म्हणा, अर्धा काला होते, पण तुम्ही का नाही एकामेकाचे सालटे काढता?
एकामेकाचे चालटे काढतात. ते त्याला विचारत नाही, ते त्याला विचारत नाही, फक्त मेल्यावर विचारते हो. मेल्यावर रडते एकामेकाच्या याच्यावर लोणी लावून लावून, हळद लावून लावून. लय चांगला होता बापा, लय चांगला होता. काय चांगला होता जिवंतपणी? जिंदे बाप को रोटी ना देवे, मरे बाद पछताए, मुट्ठी भर चावल लेके कौवा बाप पुकारे. या म्हाताऱ्याले आता एखाद्या बिस्किटचा पुडा आणून देण्याची वेळ आहे. नाही गेले पंढरपूरले ना तरी पंढरी इथं दिसन व पांडुरंग दिसन त्याच्या चरणावर. मायबापाच्या चरणावर पांडुरंग दिसते, एवढी ताकद आहे. पण आपण का नाही तसं नाही करत. आपण फक्त आपल्या वेळाची वाट पाहतो, है ना? आपला बी वेळ येणार आहे, लक्षात ठेवा जवान लोकांनो, हा वेळ आपल्यावरही येणार आहे. म्हणून आजच तयारी करा, आजच बँक बॅलन्स करा, आजच त्या नामाचं पासबुक काढा, आजच त्या प्रभूच्या नामाचं पासबुक काढून ठेवा, उद्या कामी येईल तुम्हाला ते. नाही बाबाजी? बाबाजी सांगे, ज्ञानोबारायाचे ताटी उघडाचे अभंग आहे म्हणे 12. काय अभंग आहे म्हणे. ज्ञानोबारायाला जेव्हा थकले होते ज्ञानोबाराया, अरे आपल्याला का कळणार जी, आपल्याला सध्या माहित नाही आहे. संतांची भूमिका आपल्याला माहित नाही आहे. जो त्या वंशात गेला त्याला कळते. जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे, पाण्यातला मासा झोपी जाये कैसा. जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. मला 10 दिवस जेवायला दिलं नाही तर रड येणार नाही, पण माझ्या संतांची जर कोणी अपमान केला तर दुःख वाटन आपल्याला. हे कोणीच नाही शिकवत. नाही नाही, काय म्हणते, कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप. हा एक काल्याचाच प्रकार आहे. हे जर का जमलं ना, मस्त जमलं. आता हे नवीन नवीन पोरं आहे, पुढं हे नाही आले तर दुसरे आणीन. म्हणजे पोरं तयार करायचे हळूहळू, म्हणजे चला बुवा तुम्ही चला, पण कोणावर निर्भय नाही राहायचं. निर्भय बनेंगे हम, कालों से डरेंगे, कालों से ना डरेंगे. नाही, आपल्याला काळालाही भ्यायचं नाही आहे. आपल्याला सबका भला करो यही आवाज करेंगे, आओ सभी मिल जाएंगे, प्रभु ध्यान धरेंगे. उरकुडे महाराजांनी ध्यानावर सुंदर मगानी बोलले. ते त्यांच्या ठिकाणी, त्यांच्या ठिकाणी ते बराबर आहे, मी माझ्या ठिकाणी बराबर आहे. आम्ही एकामेकाची तुलना एकामेकाशी करणार नाही. हर व्यक्ती आपल्या आपल्या ठिकाणी बराबर आहे. कोणाची तुलना कोणाशी करू नका, काही गरज नाही ते तुलना करायची. ज्याला जे बुद्धी दिली असन देवाना तो तेवढं वाटन. असं जर का जमलं ना, तो एक कालाच आहे. उरकुडे महाराज, तो एक कालाच आहे ना हो.
खूप ज्ञान प्राप्त करा एखाद्याने. पण ज्ञानोबा मुक्ताबाई म्हणते कधी कधी चांगदेवाले कोराच राहिला म्हणते. मग जेव्हा हे असे उदाहरण डोळ्यासमोर येते तर मग कधी कधी गाडगे बाबाच बनवू लागते का कागद पेटून टाकावं सोप्या भाषेमध्ये. कधी कधी मग तसं वाटून जाते का. मग कधी कधी ज्ञानोबारायाचा कधी कधी शब्द कानावर येते का, जप तप विधी येणे नोवे सिद्धी वायाची उपाधी धम्म धर्म. जे ज्ञानी होते, चार वेद सात शास्त्र 18 पुराण मुखदस्थ होते, त्या लोकांनी माझ्या ज्ञानोबारायांचा छळ केला. म्हणून ज्ञानोबारायांनी सोप्या भाषेत सांगून दिलं, काही कोणी कोणाच्या मागे लागू नका रे, फक्त ज्ञानेश्वरी हातात घ्या, वाचून पहा, सगळा माल भेटून जाईल. काही काळजी करू नका, कोणाच्या पायावर नाही झुकले चालल. ग्रामगीता हातात घ्या, वाचून घ्या. कोणाच्या पायावर झुकून तुमचं कोणी बरं किंवा वाईट करू शकत नाही. तुमचं वाईट किंवा बरं तुमचेच कर्म करू शकते. एवढा मोठा माल ठेवलेला आहे, तोच पाहून घ्या, तोच खोलून घ्या. एक एक ओवी सुंदर लिहिली हो. एवढा मोठा ग्रंथ आहे, कोणताही पान काढतो असं काही असं नाही काढून राहिलो, कोणताही कोणताही काढा, तुमच्या जीवनाबद्दल लिहिलं पहा. नाहीतरी हुंड्या पांड्यासाठी जीवन होईल मसनवटी, अनेक मुले मुली करीती शेवटी आत्मघात. कोणा कोणाला चार चार पाच पाच पोरी राहते, चिंता पडते त्या माणसाले, माया पोऱ्याचं लग्न आहे, कसं करावं, किती सोनं घ्यावं, लाख रुपये सोनं आहे, आता 1.25 लाख रुपये सोनं झालं, लग्न कसं करू? कायला काळजी करते तू माय? ए बापा काळजी नको करू, ज्याला पोरगी असन त्यानं काळजीच नको करू. अरे एवढा मोठा काळजाचा तुकडा देते, सोन्यानं मोजता येते का त्याने? तुम्हाला एवढं जागा केराले आले हो संत. ग्रामगीतेत लिहिलं, वैवाहिक जीवन लिहिलं. वैवाहिक जीवन वाचा अध्याय, वैवाहिक जीवन तुम्हाला समजन, खूप मस्त आहे. लागन ते नका वाचू, कथा वाचून घ्या सत्यनारायणची. तुम्हाला पूजा करायची आहे देवाची करा, चालते आपल्याला. सत्यनारायण भगवान कोण्याही देवाची पूजा करा. तुमचा भाव जर आहे तर मी म्हणणार नाही तुम्ही करू नका, पथ्य झाल्यावर मात्र ग्रामगीतेत जातो. वैवाहिक जीवनही अध्याय वाचा, त्यांना शिकवा. कोणाच्या पूजेले आड जाऊ नका. काही लोक कीर्तनामधून काही महिला मंडळीची टीका करून जातात, हे लक्ष्मीची पूजा करते, ही याची पूजा करते. मी तसा नाही, माझं हे म्हणायचं आहे, दारूची भट्टी करायला चालली का? का गांजात दुकान लावलं तिनं? पूजाच करत आहे, उपासच करत आहे, शरीरासाठी चांगला आहे. तिच्या पूजेनं जर तिले समाधान वाटते, तू कोण म्हणणार आहे तिला? का बाबाजी तुम्ही कोण म्हणणार आहे? जे कोणाच्या व्यक्ती स्वातंत्र्य आहे, संविधानाने दिलं आपल्याला, ज्यालाही तुम्ही मानत असाल त्याला माना, असे बाबासाहेब म्हणते.
बंधन नाही दिलं कोणच, दिलं नाही बंधन आहे, पण एकदम फसू नका. देवा माय बरं होईन का रे तुझी पूजा केल्या? नाही नाही नाही, पूजा केल्या नाही, तुझं बरं होते माय. हो, तुझं बरं होते. मी सांगतो, पूजेनं नाही होणार, पूजेनं थोडीशी शांती वाटन, पण कर्म जर दुरुस्त केले, वाणी जर बराबर चालवली नाही, ते नाही म्हणतात तुकडोजी महाराज म्हणतात ना, शब्द की खैरात है शब्द मेरे पास है. शब्द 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 की खैरात है शब्द मेरे पास है.
पास है.
मुर्दे जगा दू शब्द से होता अशुभ काही रास है. जिथं अशुभ असन त्याचाही रास होऊन जाते म्हणते, एवढा शब्दात पावर आहे. मी जर तुमच्या गावात आलो, सगळ्याशी प्रेमानं बोललो, लाईन्यापासून मोठ्यापर्यंत, बढिया सुंदर वाटलं, असं वाटलं का देवच रस्त्यानं आहे. सकाळपासून मला तेच वाटून राहिलं, मला तेच धून लागली की बा किती चांगलं आहे. हे कोणासाठी आहे? तुमच्याच जीवनासाठी आहे. तुमच्या जीवनासाठी तुम्ही करत आहे. वा, करा, मन लावून करा. अहो, जे संत स्वतःचे देहभान विसरून काम केलं त्यांनाच प्रभू भेटला. जो या देहाकडे पाहत राहिला त्याला भेटलाच नाही. आहा, जो याले विसरते कधी कधी आणि बस तो म्हण त्याला चिंतन करते. बाबाजी आत्म अनुभव अध्याय आहे. काय सुंदर सांगितलं महाराजांनी त्याच्यात. खूप फिरलो म्हणे मी बी. मी ऐकलं होतं म्हणे तुकोबारायाचं, मी ऐकलं होतं ज्ञानोबारायाचं, कयो लोकांचं ऐकलं बाबा का इकडे तिकडे गेल्यावर होणार आहे, मी बी करून पाहतो. मी स्वतः अनुभव घेतला म्हणे. आणि जेव्हा आलो म्हणे तर मी एवढंच सांगितलं म्हणे, प्रेमाशिवाय काही मोठं नाही रे बाबा म्हणे, सगळं काही तर इथंच आहे म्हणे. हे प्रेम शोधा करता बाबाजी, हे प्रेमासारखे बोल मुखात येण्याकरता जे तप करते, जप करते, कितीतरी पूजा पाठ भागवत सगळं होते, ते प्रेमासारखे बोल येऊ शकत नाही, कारण की ते मनाला लावू शकत नाही, लावत नाही आपण. म्हणून तेवढा जर शोध तुमचा घरी जर लागत असन तर भागवत गीता तुमच्या घरीच आहे. मग भागवतच झालं ना ते. अरे ज्याचं मरण टळलं, ज्याले मरण कळलं, त्याच्यापेक्षा मोठं काय? आपल्या जीवनाचं मरण आपल्याला कळलं पाहिजे. मरण तर एक दिवस आहे, हे शरीर सोडावं लागते. हे शरीर काही घेऊन इथं राहायचं नाही आपल्याला. परीक्षित राजाला जे भागवत सांगितलं, हे शरीर आपल्या हातानं गलती झाली, ऋषीमुनीचा अपमान झाला. अरे त्या भागवतामध्ये त्या माणसाचं कल्याण झालं. आज 10-10, 50-50 वर्ष झाले सप्ते होते, पण ते सप्ते करणाऱ्याची मन दुरुस्त नाही झाले. हे शोकांतिका आहे.
सप्ते करणारे कोणते? आयोजन करते का नाही आयोजन? तेच एकामेकाला अडवा आणि एकामेकाला जिरवा सुरू आहे. विचार येते कधी कधी गुरुकुंजाले गेल्यावर, इथंही भांडण सुरू आहे, तिथंही भांडण सुरू आहे. मग आम्ही करावं का? ते भांडण पाहायला जाऊ नका आता, आपल्याच गावात करा. ग्रामगीता घराघरात न्या, ज्ञानेश्वरी घराघरात न्या. तुम्हाला आपलमती ह्याच तुमचा सद्गुरू होऊन जाईल. नाही बी भेटला असं कोणता, हे ग्रामगीताच तुमची सद्गुरू होऊन जाईल. सद्गुरू माऊली, ते ज्ञानराजच तुमची सद्गुरू माऊली होऊन जाईल. फक्त मन लावून वाचा. अभ्यास जर असन, वाचता जर येत असन, कोणाच्या मागं फिरत बसू नका. गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय.
याच्यापेक्षा सोपं काय सांगावं? म्या असं म्हणाव का, मी आहे, मले बोलवत जा, मी तुम्हाला सांगत जाईन? नाही नाही, मलाही बोलवण्याची गरज नाही.
नाही.
तुम्हाला लक्षात येत नाही, तुम्हाला एकाएकी तुम्ही इकडे वळत नाही, म्हणून उरकुडे महाराजासारख्यांना, आमच्यासारख्यांना ते शब्द फोडून देण्याकरता यावं लागते का तुझं आहे तुझं पाशी, परी जागा चुकलाशी. हे आपल्या जवळ नाही का? कोणाजवळ नाही आहे ग्रामगीता सांगा बरं? आपल्याच जवळ आहे, फक्त वाचण्याची इच्छा नाही आहे. वाचून पहा, हा सुंदर वाचा. ज्याचा मालक गेला, ज्या माऊलीचा मालक गेला तिला तिची दैना विचारा, ज्या माणसाची माऊली गेली त्याला विचारा, ज्याले आहे त्याले काय किंमत कळणार आहे ते? गोपाल कृष्ण भगवान
की जय.
याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी देतो, पण या कसं लागन? हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला, हळूहळू चला, भांडू नका, वाद करू नका, निंदा करू नका, वाईट बोलू नका, चुकीचं पाहू नका, चुकीचं म्हणू नका कोणाले. हळूहळू चला, हळूहळू चला. त्याच्या वावरात बंदर दिसले तर हकलून द्या, त्याच्या वावरात नका घालू. हे वय हळूहळू चाला. कोणाले वाईट बोलू नका या वाणीनं, कोणाची फसवणूक करू नका. आज तर देशामध्ये तेच चालू आहे, आज देशामध्ये फसवणूकच चालू आहे. फक्त इमानदार माझा कास्तकारच आहे. जेवढं दिन देव माया तेवढंच पदरात पडन, बाकी जिकडे तिकडे तर मालामालच काम आहे. आम्हालाही असं वाटते महाराज, आपल्याला आम्ही क्या बहीण एसटीने येतो, गाडीने येतो, एवढं चांगलं काम करून एखादी चांगली मोठी टपोरी गाडी नाही भेटत आपल्याला. का हो पुढे महाराज?
ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याचा एकाच वर्षी बंगला बनते. काय कमाल आहे साला. आम्ही इमानदारीनं काम करतो तरी आम्ही असंच चालू. जोको जोको काय बाबाजी, काय कमाल आहे. पण लक्षात ठेव जा, ये दो दिन की चांदनी है, फिर अंधेरी रात है. आमची चांदणी शेवटपर्यंत टिकणार आहे. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
आम्ही त्रास घेऊ आज चालेल, शेवट नाव तर येईन. उरकुडे महाराज आलते, ghodemaharaj आमच्या गावले आलते. अहो आज नाही आहे ते, पण आमच्या गावले आलते बाबू. पण आज किती काही मोठा बंगला बांधला ना, खूप भ्रष्टाचार केला, त्याचं तर लोक त्या टीव्हीवर पाहून राहिलो, निंदाच करून राहिलं. त्यानं बी समजून घ्यावं का एवढं काय लुटते रे बा आम्हाला, एवढं लुटासाठी नाही ठेवलं तिथं तुले. हा? सगळ्यांना इमानदारी, इमानदारी जर जागवली ना तर माझा देश सुजलाम सुफलाम होते. या देशाला चालवण्याचा पैसा तर यायनच साठवून ठेवला हो खूप मोठ्या प्रमाणात. हा? कितल्याला प्रॉपर्टी आहे का दादाजी? कितलाले आहे मोजणं होणार नाही, तेवढं नाही लागत हो हितभर पोटाले. एकाने जेवायला अन्न नाही राजू, आणि एकाने राजू खूप आहे. तुकडोजी महाराजांना भजनात म्हणलं, कोणतं भजनच नाही म्हणलं हो त्या महात्म्याला. कोणासाठी? तर आपल्याला जाग कराले. प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी, कशाला सांग केलासी, कशाला सांग केलासी. प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी, कशाला सांग केलासी, कशाला सांग केला हो. काही काहीच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर संध्याकाळच्या सांजेले बी नाही असेही लोक आहेत. कर्जात डुबलेला माझा कास्तकार आहे, कर्जात आहे, कर्जात. एवढं मोठं सोयाबीन पेरलं, एक पोत सोयाबीन झालं, कर्ज नाही तर का? मग त्यानं वावर केलं, कर्ज नाही तर का? हर गोष्ट महागात झाली, कर्ज नाही तर का? तरी पण तो माणूस इथं 100, 200, 500 रुपये देऊन गावातला कार्यक्रम करते. याच्यापेक्षा अजून काय म्हणावं? वाजून द्या रे बाबा टाळ्या त्याच्यासाठी. आज एवढंही सगळं करून तुमच्या त्या यानं आशेनं तुम्ही कार्य करता. तुमच्याकडून खूप मोठी आशा नाही आहे, नाही अध्यक्ष साहेब, खूप मोठी आशा नाही आपल्याला याच्याकडून. आपल्याला थोडं थोडं जरी भेटलं तरी या गावाचा कार्यक्रम दरवर्षी होते. नाही बी आम्हाला बोलवता आलं तुम्हाला ना, तरी तुमच्या गावातच एवढा पावर निर्माण झाला आज.
तुम्हीच करू शकता, तुम्हीच करू शकता. काय लय, चला ठीक आहे बा, ghodemaharajाने बोलवलं बा, ठीक आहे असं आपल्याला वाटतंय, चला बोलवा हो. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही अशा जीवाभावानं जरी 2 दिवसाचा कार्यक्रम असाच जरी केला, ध्यानाच्या याले आले आणि एखादा माणूस बोलवला किंवा गावातल्या माणसानं ज्याले जो रंगून आहे दंगून आहे, ज्याच्या अंगात कुठेतरी ज्ञान संचारलाय, त्याही माणसाने इथं ध्यानावर उभं केलं, प्रार्थनेवर उभं केलं आणि किंवा कीर्तनात उभं केलं तरी तोही सांगू शकते या महात्मा, याच्यामध्ये कोणीतरी महात्मा आहे. श्रोतियात साधू नसे बैसला, ऐसा समज जाने केला, बुडाला अहंकारे. याच्यात खूप मोठे साधू आहे बरं, माझ्यापेक्षा साधू आहे, मी काहीच नाही, मी एक पामर आहे, छोटासा माणूस आहे, मी माझ्या शक्तीनं बोलत नाही, मी त्याचा नौकर आहे. मी त्याने पहिलेच सांगितलं, मी तुझ्या नौकर आहे. जर तुला एवढ्याले तारलं तर माया माग राहून तू मले बी चालवत नाही. कोणाच्या समोर झुकू देऊ नको, फक्त एवढंच काम कर. अहो किती काही मोठा बलाढ्य आला तरी फक्त तू पाठीशी राह, मी दुसऱ्याचं वाईट नाही करणार बस, आणि दुसऱ्याला वाईट नाही सांगणार, एवढी शक्ती दे बस. बाकी याच्या पलीकडे काय नाही पाहिजे हो आपल्याला. ज्या बापाच्या पोराले 9 जण होते, मला एकच आहे. माझ्या गाडगे बाबाचं लेकरू कीर्तनात मेलं आणि गाडगे बाबा म्हणते, ऐसे मरती कोट्यान कोटी, ऐसे मरती कोट्यान कोटी, काय रडू एकासाठी, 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 काय रडू
एकासाठी.
ऐसे मरती कोट्यान कोटी.
मरते कोट्यान.
ऐकायला आलं, कीर्तन सुरू होत, गाडगे बाबाला तार आला, बाबाजी तुमचा गोविंदा गेला जी स्वर्गाले. बाबाजी म्हणते, ऐसे मरती कोट्यान कोटी, काय रडू एकासाठी, माये लेकर तुम्ही आहे म्हणे. मला बी कधी कधी असं वाटते तो गाडगे बाबाचा खराटा हातात आहे तर जाऊ दे ना बहीण, एक काय कसंही होऊन जाते, काही चिंता नाही. त्याच्यासाठी खूप, त्या पोरीसाठी खूप काही हुंडा जमा करायची गरज नाही मले. माझ्या पोरीचं असंच होऊन जाते, शब्दानं काम होऊन जाईल, पैशात नाही. आणि वेळ ना जसं माझ्या डोक्याला पटलं ना तर झाडातही लग्न होऊ शकते हो, झाडातही लग्न होऊ शकते. तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तर कशाला दुःख मानाचं हो पोरीवाल्यानं? हा, कधी कधी पोरीवाले अटॅक येऊन मरून राहिले. कसं होईल जी महाराज, कसं होईल जे आमचं? काळजी करू नका, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे, आम्ही आहोत तोपर्यंत मी युट्यूबवर गाजून टाकेन. पोरगी म्हणजे खरं कन्यादान आहे आमचं. याच्यापेक्षा कोणतं धन पाहिजे बाबा तुले? हा? जे घरात येऊन दुसऱ्या घरची पोरगी येऊन आपलं घर सवारते, त्या पोरीले का म्हणावं आपण? हा? दुसऱ्या घरची पोरगी, दुसऱ्याचा काळजाचा तुकडा, बापाचा काळजाचा तुकडा, मायचा काळजाचा तुकडा, एकाएकी दुसऱ्याच्या घरामध्ये येऊन संसार करते. ह्या माऊल्या त्याच तो आहे, है ना? कसे माणसं होते, कसे नाही, कसं राबवलं, कसे दारू पेले, कसे भांडले, कसं मारलं, कसं झगडलं, कसं मायबाप काढले त्याचे. माणसंही लय चतुर आहे. मायबाप काढते द्यायचे, तुझ्या मायनं हे शिकवलं का, बापानं शिकवलं का, कसं नाही घर तुटन हो. ह्या काला होणे महत्वाचं आहे, लक्षात ठेव जा. हो, तो काला तर लाया पोयाचा तुम्ही लय खाल्ला. हो, या काला ज्या दिवशी तुमच्या घरात होईल ना, त्या दिवशी कल्याण होईल. हे माझ्याकडून बोलून घेते तो, माझा मालक बोलून घेते. तू हे बोल, हेच बोल रे, याची गरज आहे. या घरातला काला झाला पाहिजे पहिले. इथचा काला नेला नवरा दुरुस्त होत नाही. एकामेकाला एकामेकाच्या भावना कळल्या तेव्हा खरा एक नंबर काला होते का जी बाबाजी? आणि मग त्याच्यात ह्या काला जर टाकला, आहा हा हा हा, देवाले दुर्लभ आहे मग तो काला, लक्षात ठेवा. पण पहिला काला संत म्हणते तुमच्या घरात झाला पाहिजे. का जी बाबाजी? बाबाजी, पहिला काला कुठं झाला पाहिजे? घरात. घरोघरी विठ्ठल रुक्मिणी, पुंडलिका समान मुले गोजिरी, यांना सेवेचं फुल मी वाहिलं, माझं गावच मंदिर शोभलं, माझं घरच मंदिर शोभलं.
जीवा भावाने जवा मी पाहिलं, जीवा भावाने जवा मी पाहिलं, माझं गावाचं मंदिर शोभलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं. जीवा भावाने जवा मी पाहिलं, जीवा भावाने जवा मी पाहिलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं.
जीवा भावानं जव मी पाहिलं, माझं गावच.